चला तर मंडळी, आज आपण काही व्हिडिओ पाहू आणि त्याच्यातनं काही चांगलं घेण्याचा प्रयत्न करू.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
काय चालू आहे?
व्लॉग.
हा भाऊ, तू कॅमेरा समोर आला तेव्हाच सर्वांना समजलं होतं ब्लॉग चालू आहे असं.
मिशी काढून आणले ना?
हो हो, काढून आलाय, मिशी काढून आलाय, पण मला नाही वाटत काका खुश झाले असतील.
गजब बेइज्जती है.
काही काही ऐकत नाही तुम्हाला, काही ऐकत नाही.
हा हा, काही ऐकत नाही तो कोणाचं, काही ऐकत नाही. मुलगा फादर डे साठी सरप्राईज देत होता, पण काकांनीच त्याला रिटर्न गिफ्ट दिलं. आपल्या घरच्या भांडणात तिसरे लोक फायदा घेतात हे तुम्ही ऐकलं असेल, पण आज बघूनच घ्या. एवढंच नाही, अजून बघा. तुमचं घरचं भांडण जर असं रस्त्यावर येईल ना, तर फायदा घेणारे दहा येतील आणि गंमत बघणारे शंभर येतील. म्हणून आपापसात मिटवा, पण चव्हाट्यावर आणू नका. कोणी म्हणेल काय यांच्यापैकी कोणता मासा वरती पोचू शकेल? तुम्हालाही असंच वाटतं ना? मग आपल्याबद्दलही लोक कधी कधी असाच विचार करत बसतात, याच्याने काय होणार, हा काय करणार. पण प्रयत्नच असे करायचे ना की लोकांनी म्हणायला हवं याने कसं काय करून दाखवलं. एकाच टायमाला दोघांनी दरवाजा उघडल्यावर कसं होईल? कोणीच गाडी खाली उतरू शकणार नाही. मग एक माघार घेतो आणि दुसऱ्याला वाट करून देतो आणि बदल्यात तोही स्वतःच्या हाताने त्याचा दरवाजा उघडतो. सन्मान पण असाच असतो हा, तुम्ही दुसऱ्याचा केला तरच दुसरा पण तुमचा करणार. त्याला वाटलं हा मला भेटायला येतोय, म्हणून त्याने बॉलकडे लक्ष पण दिलं नाही आणि तिकडे त्याच्यासमोर गोल झाला, पण हा काहीच करू शकला नाही. म्हणून कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. कोण आपला कधी घात करेल सांगता येत नाही. बाजूला जमीन सरकते आहे, पण कुत्रा निवांत उभा राहिला. आणि मग शेवटी तेच झालं ज्याची भीती होती, गेला ना पाण्यात. म्हणून वेळ असेल तेव्हाच निर्णय घ्या, नाहीतर अशी पाण्यात जाण्याची वेळ येईल.
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.